नमस्कार मित्रांनो, तुम्ही पण बँक FD करताय आणि मिळणाऱ्या कमी व्याजाने निराश होताय. पैसे सुरक्षित ठेवून जास्त फायदा कमवायचा आहे का? तर थांबा, मी तुम्हाला सांगणार आहे भारत सरकारची हमी असलेली एक दमदार योजना. होय, मी बोलत आहे Post Office FD म्हणजे टाईमडिपॉझिट बद्दल. इथे तुम्हाला मिळते बँकेपेक्षा जास्त म्हणजेच 7.50% पर्यंत जबरदस्त व्याजदर. याचे फायदे आहेत, तुमचे पैसे 100% सुरक्षित राहतात. त्याच्यानंतर आहे 5 वर्षाच्या FD मध्ये तुमचे टॅक्स सेव्हिंगचा मोठा फायदा आहे. जर तुम्ही 1 लाख गुंतवल्यास तुम्हाला 5 वर्षात 1,45,320 रुपये मिळतात, म्हणजे तुमचा 45,320चा मोठा फायदा होतो. आता FD उघडण्यापूर्वी नवीन नियम, अकाली पैसे काढल्यास किती दंड लागतो आणि कर्ज लोन कसे घ्यायचे हे तुम्हाला माहीत आहे का? तर तुमच्या व्याजावर TDS कधी कापला जातो आणि तो कसा टाळायचा हे देखील जाणून घेऊया. तर त्यासाठी आपल्या MarathiAvani चॅनलवरती लॉंग व्हिडिओ आहे, ते त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन नक्की पहा. धन्यवाद.